श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडील कर थकीत कर्ज आणि त्यावरील व्याजाच्या वसुलीसाठी राज्य सहकारी बँकेने कारखान्यांवर जप्तीची कारवाई सुरू केली आहे पंचवीस एप्रिल रोजी या कर्ज वसुलीसाठी लवादाकडून परवानगी मिळताच बँकेच्या पथकाने तातडीने पंढरपुरात येत पोलीस बंदोबस्त घेत श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे तीन साखर साखरगोडवन सील केले होते तर या कारखान्यास वसुलीपात्र कर्जाच्या जप्तीसाठी दहा दिवसाच्या मुदतीची नोटीसदेखील बजावली आहे या साऱ्या घडामोडींमुळे मुझे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील आणि सर्व संचालक मंडळ तसेच अडचणीतून बाहेर पडलेला विठ्ठल सुरळीत चालू झाला आहे याचे समाधान वाटणारे सभासद मोठे अस्वस्थ झाले होते यातूनच चेअरमन अभिजित पाटील यांनी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना अवसनायात काढला जाऊ नये बँकेकडून लिलावात काढला जाऊ नये यासाठी कुठलीही राजकीय तडजोड केली तरी के आम्ही पाठीशी राहू अशी गावी अनेक सभासदांनी सत्तावीस एप्रिलच्या बैठकीत दिली होती तर माध्यमांशी बोलताना अभिजित पाटील यांनी आपण देवेंद्र फडणवीस अजित पवार यांची देखील भेट घेऊ असे म्हटले होते यातूनच अभिजित पाटील हे भाजपात जाणार अशी चर्चा सुरू झाली होती आज सोलापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा असून देवेंद्र फडणवीस हेही सोलापुरात आहेत आज अभिजित पाटील यांनी हॉटेल बालाजी सरोवर येथे जाऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली यानंतर माध्यमांशी बोलताना पहा काय म्हणाले अभिजित अबा पाटील सकारात्मक कशी मदत करू शकता घेणारेच्या दृष्टीनं आम्ही जातो आजपर्यंत भेटी घाण्याची चर्चा होती कारखान्याच्या आज आम्ही भेट लागेल पुढं म्हणजे की काही चर्चा झाली जेणेकरून कारखाना वाचला पाहिजे ही आमची भूमिका आणि कारखान्यासाठी मदत करतो की त्यांनी देखील शिक्षण दिला कारण शेतकऱ्याचा विषय आहे त्यांना मी सगळं वस्तुस्थिती सांगितली ही साखर जप्त झाली आहे कारखाना आणि ऊसाची देणे बाकी आहे आणि मग हा राज्य शेतकऱ्यांचा रोष आहे शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचं आहे आता तुम्ही याबाबत त्यांना बोलल्यानंतर त्यांना सकारात्मक भूमिका घेते आणि नक्की त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशी मला अपेक्षा भाजप प्रवेशाच्या आटात केली नाही तसं काही त्यांनी त्याच्यावर चर्चा केली नाही त्यांनी फक्त आमची चर्चा कारखान्याला मदतीच्या बाबतीत झाली त्यांनी म्हणजे तुम्ही आम्हाला मदत करा आम्ही तुम्हाला मदत करू आम्ही म्हणलं त्याप्रमाणे आम्ही देखील सगळ्या सभासदांची चर्चा केली सभासद देखील त्या ठिकाणी सकारात्मक आपण मदत करा आम्ही पण मदत करू की थोडक्यात लोकसभेला मदत तुमच्याकडनं अपेक्षित आहे नक्की त्यांनी आम्हाला मदत करतात म्हणजे आपलं पण त्यांना मदत करणं काम आहे म्हणजे अभिजित पाटील यावेळेला माडा आणि सोलापूर लोकसभेला भाजपला मदत होईल असं काम करा आता आम्ही त्यांच्याशी चर्चा झाली अंतिम टप्प्यात त्याचा आम्ही आता काही आमच्या संचालकांना आता चर्चा करून त्यांनी जी जे जी मदतीच्या आमार्फत दिल्या त्याप्रमाणे निर्णय करून आम्ही तुम्हाला काय वाटते मदत करायला हवी तर त्यांनी मदत केली तर लगेच वैयक्तिक मूळ मुद्दा असा आहे काहीतरी ठरवून ठरवूनच आलो की कारखान्याला मदत झाली पाहिजे त्यासाठी म्हणेल ती किंमत आम्ही मोजायला तयार मग हा तर काही फार मोठा विषय नाही दर पाच वर्षाला आहे तर आणि एकदा जर कारखाना संपला शेतकऱ्याचा तर त्या नुकसानीचा शब्द माझ्यावर येतो म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही ह्या भूमिका घेतो आहे कारखान्याला मदत कोण करत कसं करेल त्याप्रमाणे आम्ही त्या सकारात्मक